नमस्कार प्रिय वृषभ राशीच्या श्रद्धावान भाविकांनो, 30 june 2025 हा सोमवार असून आषाढ शुद्ध तृतीया आहे. सोमवार हा परमहादेवाचा दिवस असून आषाढ महिन्यातील हा पहिला सोमवार म्हणून विशेष पवित्र मानला जातो. शिवभक्तांसाठी ही तृतीया महत्त्वाची असल्याने या दिवशी रुद्राभिषेक, बिल्वपत्रार्पण, उपवास, मंत्रजप आणि महादेवाच्या नामस्मरणाने आपल्या जीवनातील अनेक नकारात्मक गोष्टी दूर करण्याची संधी मिळते. वृषभ राशीच्या दृष्टीने पाहिल्यास आजचा दिवस शांततेने, संयमाने आणि विचारपूर्वक कृती करण्याचा आहे. ग्रहांच्या सध्याच्या संयोगामुळे काही भावनिक उलथापालथ, मनोव्यापारातील गोंधळ आणि काही आर्थिक निर्णयांचे दडपण तुम्हाला जाणवू शकते. पण हे सर्व क्षणिक आहे आणि तुम्ही जर योग्य रीतीने दिवसभराचे नियोजन केलं तर हा दिवस आत्मिक समाधान आणि अंतर्मनाशी जुळण्याचा ठरू शकतो. सध्या वृषभ राशीवर शुभ ग्रहांचा मिश्र प्रभाव आहे. तुमचा राशीस्वामी शुक्र हा सिंह राशीत असून सूर्य आणि बुध यांच्या सहवासात आहे. शुक्र सिंह राशीत असताना सौंदर्य, प्रतिष्ठा, संबंध आणि आत्मविश्वास या गोष्टींवर प्रभाव वाढतो. परंतु याचवेळी चंद्र कर्क राशीत तृतीय भावात आहे, त्यामुळे मन अधिक संवेदनशील होईल आणि जुने प्रसंग, जुनी नाती किंवा काही विचार मनात गोंधळ निर्माण करू शकतात. या स्थितीत संयम हेच साधन आहे. एखाद्या गोष्टीसाठी निर्णय घेताना फारसे भावनिक न होता तटस्थपणे विचार केल्यास अधिक योग्य दिशा सापडेल. तुमच्यात नेतृत्वगुण असले तरी आज ते थोडे संयमित ठेवणेच उचित ठरेल. कोणतेही वाद टाळा, विशेषतः घरगुती किंवा जवळच्या नात्यांमध्ये. भावनिक गुंत्यांमधून फक्त तुम्हीच स्वतःला बाहेर काढू शकता, त्यासाठी मनःशक्ती आणि प्रगल्भ विचार आवश्यक आहेत. आजचा दिवस आर्थिकदृष्ट्या संयम पाळण्याचा आहे. विशेषतः जर तुम्ही व्यवसाय करत असाल किंवा गुंतवणुकीच्या योजना ठरवत असाल तर सल्लागाराचा सल्ला घेऊनच पुढे जा. एखादी लहानशी घाई मोठा तोटा करू शकते. काही नवे व्यवहार आपल्याला फायदेशीर वाटले तरी त्यातील सूक्ष्म बाबी समजून घेणे आवश्यक आहे. नोकरी करणाऱ्यांसाठी आजचा दिवस मेहनतीचा आहे. वरिष्ठांशी काही मतभेद होण्याची शक्यता आहे, परंतु योग्य शब्द आणि नम्र संवाद यामुळे गोष्टी सहज मार्गी लागतील. नवीन प्रोजेक्ट सुरू करण्याऐवजी आजच्या दिवशी पूर्वी सुरू असलेल्या कामांवरच अधिक लक्ष केंद्रित करा. कामाच्या ठिकाणी तुमचा प्रामाणिकपणा आणि चिकाटी यामुळे तुम्हाला संध्याकाळपर्यंत समाधान मिळेल. कौटुंबिक दृष्टिकोनातून आजचा दिवस सौम्य पण अंतर्मुखतेचा असेल.
घरातील वातावरण जरी शांत असले तरी काही दिसणारे मानसिक वाद उभे राहू शकतात. तुम्ही जर पालक असाल तर मुलांच्या वागणुकीबाबत तुमचे मन चिंतेत असेल. त्यांच्याशी कठोरतेपेक्षा समजूतदारपणाचा मार्ग अवलंबा. जोडीदाराशी संवादात प्रेम असावे, परंतु आपली मते जबरदस्तीने लादण्यापेक्षा ती शांतीने मांडल्यासच समोरच्याच्या मनाला भिडतील. काही वृषभ राशीच्या जातकांसाठी आजचा दिवस भूतकाळातील नात्यांची आठवण घेऊन येईल. त्या आठवणी तुम्हाला थोड्या वेळासाठी थांबवतील, पण त्यातून बाहेर पडून सध्याच्या नात्यांमध्ये अधिक प्रगल्भता आणणे हीच खरी गरज आहे. ज्येष्ठ सदस्यांचा सल्ला घेतल्यास मार्गदर्शन मिळेल. शारीरिक आरोग्याबाबत आज थोडा थकवा, स्नायूंमध्ये जडपणा, गॅस्ट्रिक समस्या किंवा डोळ्यांची जळजळ अशी तक्रार जाणवू शकते. यामागचं कारण म्हणजे आहारातील असंतुलन आणि झोपेची कमतरता. सकाळी गूळ व लिंबू पाण्याने दिवसाची सुरुवात केल्यास पचनक्रिया सुरळीत राहील. गरम पाण्याने स्नान, हलका व्यायाम आणि शांत ध्यान केल्यास शरीराला ऊर्जा मिळेल. संध्याकाळी घरात दिवा लावून 21 वेळा नमः शिवाय या मंत्राचा जप केल्यास मानसिक शांती मिळेल. रात्री अन्न हलकं असावं आणि अति गोड, तुपकट पदार्थ टाळावेत. शैक्षणिक आणि करिअरच्या दृष्टीने आजचा दिवस अत्यंत विचारपूर्वक निर्णय घेण्याचा आहे. काही विद्यार्थ्यांना अभ्यासात थोडी मरगळ जाणवेल, पण याला दूर ठेवण्यासाठी नवे विषय हाताळा. स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठी आजची संध्याकाळ अतिशय उपयुक्त आहे. जे विद्यार्थी कलात्मक क्षेत्रात आहेत त्यांना आज एखादी नवीन प्रेरणा मिळू शकते, परंतु सुरुवातीला ती गोंधळ वाटेल. तरी देखील मन शांत ठेवा आणि ती कल्पना वेळोवेळी पक्की करा. आषाढ शुद्ध तृतीया असल्यामुळे हा दिवस सौम्य शिवपूजनासाठी योग्य मानला जातो. स्त्रियांसाठी आज पार्वती मातेची उपासना विशेष शुभ फलदायी मानली जाते. एकत्र महादेव पार्वती पूजन, बिल्वपत्र अर्पण, नैवेद्य दाखवणं आणि पंचामृत अभिषेक केल्यास घरात शांतता, ऐक्य आणि प्रेम वाढते. विशेषतः दाम्पत्य नात्यांमध्ये संवाद वाढवण्यासाठी या उपासनेचा उपयोग होतो. भक्तिभावाने केलेली प्रार्थना कोणतंही संकट दूर करू शकते आणि म्हणूनच आजचा सोमवार भावनिक आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. आज काही उपाय तुम्हाला अधिक लाभ देऊ शकतात.
सकाळी आंघोळीनंतर पांढरे कपडे परिधान करा. घरातील देवघरात शिवलिंगासमोर तांब्याच्या पेल्यातील पाणी ठेवून नमः शिवाय जप करा. त्या पाण्याने शिवाभिषेक केल्यास तुमच्या अंतर्मनात असलेली भीती दूर होईल. संध्याकाळी घराच्या दाराजवळ तुपाचा दिवा लावा आणि रुईच्या फुलांचा हार महादेवास अर्पण करा. जर शक्य असेल तर आज एखाद्या वृद्ध किंवा गरजू स्त्रीस झुणका भाकरी किंवा ताजं अन्न द्या. त्यांचे आशीर्वाद तुमचं मन अधिक स्थिर करतील. या साया आध्यात्मिक आणि ग्रहसंकेतांमध्ये तुमच्यासाठी एक संदेश आहे, आतला आवाज ऐका. जेव्हा बाहेरचा गोंगाट तुमच्या मनाला त्रास देतो, तेव्हा शांती फक्त अंतर्मनातच मिळते. सिंह राशीप्रमाणे वृषभ राशीलाही स्वतःचा आत्मसन्मान, स्थैर्य आणि भावनिक गहिराई जपायची असते. पण ही गहिराई अंधार बनता प्रकाश होण्यासाठी तिथं प्रामाणिक संवाद, सुसंवाद आणि शांत मन आवश्यक असतं. जर तुम्हाला हे दैनिक राशीभविष्य उपयुक्त, विचारपूर्वक आणि प्रामाणिक वाटले असेल आणि तुम्ही रोजच्या आयुष्यात ज्योतिषशास्त्राच्या आधाराने आध्यात्मिक व वैचारिक स्थैर्य मिळवू इच्छित असाल, तर कृपया आमचा चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. तुमचा सबस्क्राईब हा आमच्यासाठी आशीर्वादासारखा आहे आणि तुमच्यासाठी तो दररोजचा एक दीपस्तंभ ठरतो. सुखी संसारासाठी आजचा सुंदर सुविचार: जिथे प्रेम असतं तिथे शब्द नसले तरी संवाद होतो, जिथे समजूत असते तिथे वाद निघण्याआधी शांतता सापडते. आपल्या नात्यांमध्ये ही प्रेमाची, समजुतीची आणि विश्वासाची ऊर्जा टिकून राहो, हीच प्रार्थना. शुभ भवतु.